उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कामगार चळवळीला नवी आणि विधायक दिशा मिळाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक असलेल्या Nashik रोड प्रेसमधील विरोधी पॅनलचे प्रमुख रामभाऊ जगताप यांनी सत्ताधारी पॅनलमध्ये प्रवेश करून कामगारांना खऱ्या अर्थानं न्याय देणाऱ्या सत्ताधारी पॅनलच्या नेत्याच्या हाताला हात दिलाय. यामुळे भविष्यात होणाऱ्या मोठ्या निवडणुका आता अटीतटीच्या न होता एक हाती होतील अशी आशा कामगारांमध्ये व्यक्त होते. Nashik रोड प्रेस कामगारांचा मेळावा नुकताच Nashik रोडला उत्साहात संपन्न झाला. आपला पॅनलचे नेते रामभाऊ जगताप यांनी कामगार पॅनलमध्ये जाहीर प्रवेश केला. प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसेंच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कामगार नेते जगदीश गोडसे यांनी सांगितलं की
रामभाऊ जगताप यांचा जो प्रवेश या ठिकाणी झालेला आहे, या बाबतीत अशा तीन विभागामध्ये पुढील अर्धा पाऊण तास मी आपल्याशी संवाद त्या ठिकाणी साधणार. बंधू आणि भगिनींनो, हा संवाद अतिशय महत्वाचा आहे. महत्वाचा याच्या करता आहे का भविष्यात करणारे असलेली कामं ही तुमच्या भविष्याकरता कशा पद्धतीनं चांगली राहतील हे तुम्हाला ऐकायचं आहे. तुम्ही संधी दिल्यानंतर आम्ही काय कामं केली त्याची उजळणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आणि हा सगळा बदल कामगार चळवळीमध्ये होत असताना जे काही प्रवेश या ठिकाणी झालेले आहेत ते सुद्धा का झालेत याच्यावर चर्चा आणि मंथन झालं पाहिजे. आणि म्हणून सुरुवातीलाच या ठिकाणी अनेक विषय पैलवानांनी सांगितले, राजाभाऊंनी प्रास्ताविकतेमध्ये अनेक विषय घेतले, रामभाऊंनी सुद्धा प्रवेश करत असताना घेतलेला निर्णय आणि झालेले कामं याच्यात काही कामांवरती त्यांनी सुद्धा चर्चा केली. आणि म्हणून या ठिकाणी 2012 साली ज्या विश्वासाने आपण सर्वांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली तो दिवस आणि आजचा दिवस सातत्यानं रात्रंदिवस कुटुंब असेल, स्वतःचं आरोग्य असेल, स्वतःची हौस मौस असेल, या सगळ्या बाजूला सारून रात्रंदिवस फक्त आणि फक्त तुमच्या करताच त्या ठिकाणी आम्ही काम करत होतो, ही वस्तुस्थिती आहे.
बघितले आपण या ठिकाणी सर्व कामगार पॅनलचे कार्यकर्ते या ठिकाणी साक्षीदार आहेत. परंतु याच्यामध्ये अजून बदल होत अजून त्या ठिकाणी मोठमोठे मेळावे ह्या ठिकाणी व्हायला लागले. कारण मला आठवतं स्वतःला 20 ते 25 जणांमध्ये मी मिटिंगा घेतलेल्या आहे आणि आज त्याचं रूपांतर हजारोचे 1,500 2,000मध्ये होतं आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी फार मोठा बदल काही दिवसांमध्ये आपण केलेला आहे आणि या सर्व श्रेय मी माझ्या या प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी देतो. कामगार पॅनलच्या कार्यकर्त्यांमुळं आज हे सर्व संपन्न, हे आज सर्व आनंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांचा अतिशय परिश्रम आणि त्याच्यामुळं आज या ठिकाणी आम्हाला मिळाली ती ऊर्जा, नाहीतर असे काही दिवस आज आपण सर्वांनी बघितले असेल, आपण सर्व साक्षीदार आहात. एकेकाळी हा कामगार पॅनल संपला म्हणून असं बोललं जायचं, परंतु आज तोच कामगार पॅनल सर्वात बलाढ्य कामगार पॅनल म्हणून उदयास आलेला आहे. आणि आज एक हुशार व्यक्तिमत्वाचं सुद्धा या ठिकाणी ज्यांनी संघटनेमध्ये काम केलेलं आहे, आमचे मित्र रामभाऊजी जगताप यांनी सुद्धा फार मोठं हिंमत या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि म्हणून निश्चितच या हिमतीचं सुद्धा आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं कौतुक केलं पाहिजे. का इथं एकत्र येण्याची गरज आहे. त्यांनी काळानुसार आपण सर्व बदल करतो. आम्ही सातत्याने भाषणामध्ये सांगतो की आपण बदललं पाहिजे, कारखान्यामध्ये सुद्धा बदल करून घेतला पाहिजे. जर तो जो कोणी बदलणार नाही तर तो मागं राहतो. म्हणून या ठिकाणी रामभाऊ तुम्ही सुद्धा बदल करून घेतला आणि तुम्ही कामगार पॅनल आल्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
रामभाऊ जगताप यांनी सांगितलं की
सोहळा अत्यंत एक वेगळ्या वातावरणामध्ये संपन्न होतोय. राजाभाऊ टाकेकरांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की कामगार चळवळीचं आजची जर परिस्थिती आपण बघितली तर मी चळवळीमध्ये जनगणना कर्मचारी संघटनेमध्ये 1990 सालापासून काम करायला लागलो, तर तो 90चं दशक बघितलं, 2000 सालचंही दशक बघितलं, 2010चं बघितलं, 2020चं बघितलं. या प्रत्येक काळामध्ये 10-10 वर्षाच्या काळामध्ये कामगार चळवळीमध्ये आमूलाग्र बदल होत गेलेले. एक काळ असा होता का केंद्रीय कर्मचारी कामगार संघटनेचं केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर एक वचक असायचा आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भूमिका कोणाची असायची तर आपली जी हिंद मजदूर सभा आहे, जी देशभरातली सगळ्यात नामवंत अशी कामगार संघटना आहे, हिचा एक दरारा आणि वचक या सरकारवर असायचा. परंतु जसजसं ग्लोबलायझेशन झालं आणि ग्लोबलायझेशन नंतर कामगार चळवळीचा वेगवेगळे पक्षवैरहित संघटना असायला पाहिजे, पण त्या पक्षीय संघटना कामगार संघटना झाल्या आणि मग ती ताकद कमी कमी विभागली गेली आणि प्रादेशिक स्तरावरच्या वेगवेगळ्या कामगार संघटना अस्तित्वात आल्या. म्हणजे तो एक काळ बघितला आणि आज आपले जे काही पदाधिकारी हिंद मजदूर सभेमध्ये काम करताय, मग केंद्रात असतील, राज्यात असतील, तर अत्यंत आव्हानात्मक अशी परिस्थिती या कामगार क्षेत्रामध्ये कधी नव्हे ती आता निर्माण झालेली आहे. हिंद मजदूर सभेत राजाभाऊ टाकेकर काम करताय, जगदीश भाऊ काम करताय, कार्तिक भाऊ काम करताय. तर हिंद मजदूर सभा ही आपल्याकडे 1951 साली या इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये आपल्याकडं आपल्या पूर्वजांनी आणली आणि
कामगार पॅनलचे अध्यक्ष रामभाऊ जगताप, मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डागे, प्रवीण बनसोडे, अविनाश देवरुखकर, इरफान शेख, खजिनदार अशोक पेखळे, संतोष कटाळे, राहुल रामराजे, बबन सैद यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. गोडसे जुंद्रे यांनी प्रेसच्या उल्लेखनीय कामांची माहिती देऊन ISP मजदूर संघ, works committee, welfare fund committee, employees society, EPF आणि PF ट्रस्टच्या चांगल्या कामांबद्दल गौरवोद्गार काढले. भविष्यातील आव्हानं आणि करायची कामं याबद्दल माहिती दिली. बाळासाहेब ढेरिंगे वेलफेअर कमिटीचे सरचिटणीस अण्णा सोनवणे, नंदुभाऊ कदम, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, केशव गोजरे, गणेश कळमकर, संतोष कुलथे, सचिन दिवटे, दशरथ बुराडे, श्रीपाद काजळे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.